परभणीत आंबेडकर अनुयायी आक्रमक, जाळपोळ करत कालच्या घटनेचा निषेध. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू. परभणीत माथेफिरूकडून संविधान प्रतीची विटंबना. आज परभणीत कडकडीत बंद पाळण्यात येत असताना परभणीत आंबेडकर अनुयायी आक्रमक झालेत. जाळपोळ करत कालच्या घटनेचा निषेध करण्यात आलाय. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. काल संध्याकाळी साडेपाच वाजता एका माथेफिरूनं Parbhani शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकात्मक प्रतीची विटंबना केली. त्यानंतर आंबेडकरी अनुयायी संतप्त झाले होते. Parbhani शहरातील आंबेडकरी अनुयायांनी पुतळा परिसरात जमा होऊन रास्ता रोको आंदोलन केलं, तसेच रेल रोको देखील आंदोलन केलं. या पार्श्वभूमीवर आज Parbhani बंदची हाक देण्यात आली. सर्व आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली असून जागोजागी रास्ता रोको आंदोलन करत माथेफिरूच्या या कृत्याचा निषेध करण्यात येत आहे. Tejwarta news network, Parbhani.
ए व्यंकट, हॅलो. हो हो, हे काय त्यांच्या मागच आहे मी. ते पोलिसांवर दगड फेक करायचे ते. हे काय इथंच आहे सर मी.
पूर्णाकृती पुतळ्याजवळ संविधानाची प्रतिकृती होती, त्या प्रतिकृतीला जातींध माणसांनी याच्या मागे कुणाचं षडयंत्र आहे हे पोलीस प्रशासन शोधून काढावं. ही जी घटना घडली याची अगोदर आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आहोत. आणि काल जे मोर्चा झाला त्याच्यामध्ये संभाजी भिडे सारख्या पिलावळीची अवलाद सुद्धा आली होती. मान Parbhani जिल्ह्यातील जी गुप्तहेर संघटना आहे निष्क्रिय ठरलेली आहे, तर यांना माझी प्रशासनाला विनंती आहे की या संघ या घटनेमागं ही जी अमानुष घटना घडलेली आहे त्या व्यक्तीवर त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्यांना कठोर शासन करावं, अन्यथा आंबेडकरी समुदाय हा परत रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. ही जी घटना घडलेली आहे या घटनेमागे कोणाचं डोकं आहे, षडयंत्र कुणी रचलेलं आहे याची सुद्धा सविस्तर चौकशी व्हावी अशी सगळ्या महाराष्ट्रातील आंबेडकरवाद्यांची मागणी आहे.
झालीच पाहिजे.
जर काही ताबडतोब यांनी याच्यावर सीबीआय किंवा सीआयडी मार्फत चौकशी नाही झाली तर आम्ही परत रस्त्यावर उतरू. जय भीम, जय संविधान, जय भारत.
मी सर्वजण आमचे तयार आहेत आणि तो कोण आहे त्याच्या पाठीमागे हात ते आज आम्हाला कळायलाच पाहिजे, नाही तर आम्ही रणी उतरल्याशिवाय राहणार नाहीत आणि भर चौकात त्याला जाळल्याशिवाय सोडणार नाही.
झाली बोलू नका, काय टाळ्या वाजवू नका, काय नाही.
काल जी घटना झाली ही घटना चा निषेध करण्यासाठी आज आपण Parbhani शहरामध्ये दाखल झालो. खरं ही दुर्दैवी घटना आहे, संविधानाचा अवमान झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या भीमा अनुयायी रस्त्यावर उतरले. पोलीसवाल्यांनी पोलीसवाल्याला आमदारांनी खासदारांनी फोन केला की त्यांना शांत शांततेच्या मार्गाने नाही चालले तर त्याच्यावर लाटे का बाबा, संविधान आमचे, संविधानामुळे तुम्ही आज मराठी समाज रस्त्यावर उतरलाय की आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्हाला आरक्षण कशाला पाहिजे? संविधान फोडण्यासाठी? आ काय केले बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी? आपल्या समाजाला आमच्या समाजाला कमी केले पण दुसऱ्या समाजाला जास्त सवलती बाबासाहेबांनी दिल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबाचा संविधान फोडण्याचा अधिकार काय आहे तुम्हाला? हे बरोबर नाही. आणि एकच माझी विनंती आहे, सगळ्या मुला देखील सांगते, त्याला आमच्या स्वाधीन करा,
भर चौकात जाळल्याशिवाय राहायचं नाही.
त्याला त्याला आमच्या स्वाधीन करा.
आरोपीला शिक्षा.
इथल्या इथल्या एसपीचा हात आहे, नवा मंडा पोलीस स्टेशनचा हात आहे आणि आपल्या Parbhani शहरातल्या नेत्याचा हात आहे आणि आमदार खासदाराचा हात आहे.
ऐका ना, एक एकाच घेऊ द्या.
आता महिलाच रस्त्यावर उतरणार आहेत आणि दुसरी काय आमच्या स्वाधीन त्यांना करावं, एवढीच माझी कळकळीची विनंती.
आता आमच्या इकून करता कमी कोण करता इकून निघताय
झाला ते कशाने मेंटल झाला? आपलं परमनंट मेंटल हिनत नाहीत का?
चला मला जाऊ द्या.
त्याला तिथंच कसं संविधानापाशीच कसा मेंटल झाला?
जाऊ द्या आम्हाला, घेऊ द्या ना मला बोलायचं नाही, तुम्ही बोलत ते गेले ना बोलून आमचं, मग आमची घेऊ द्या आता.
बाकीकडे काम नाही झाला, संविधान फोडायला त्याला कसं काय हे सुचलं? हा? असा कसा मेंटल झाला तर प्रशासन सगळं त्याला पाठीशी घालते, कशासाठी घालते पाठीशी?
आमच्याकडे हवला करा, आम्ही त्याचा मेंटल पण दूर करतो.
हा?
हा हा,
कशासाठी घालते प्रशासन त्याला पाठीमागं? कुणाचा हात आहे त्याच्या पाठीमागं? काय कशाला?
ज्याचा हात आहे त्याला पण हजर करा.
हा? त्याला बी हजर करा.
हा? गोरगरीबच आम्ही अं, त्याला दिसतो.
हा.
स- आंबेडकरांना किती जणांना दिले? सगळे माळी, कोळी, चमार, कुंभार सगळ्याला सवलती दिल्या. आता आम्हाला फक्त बौद्धाला कमी केलेलं आहे, माहितीये का?
Parbhani येथे साडेचारच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, पुतळ्याजवळ भारतीय संविधानाच्या टॅच्यूची एका अमानुष कृत्य असणाऱ्या माणसाने विटंबना केलेली आहे.
थांबा थांबा.
या विटंबनेचा Parbhani जिल्ह्यामध्ये आज पूर्ण Parbhani जिल्हा बंद ठेवून आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी महिला यांनी निषेध व्यक्त केलेला आहे व याच्या पुढे अशी घटना महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये झाल्यावर आंबेडकरी जनतेचा हा उद्रेक महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार यांना याचं उत्तर द्यावं लागेल आणि याच्या नंतर सुद्धा ह्या आरोपीला योग्य ते शिक्षा दिलेली न, न- दिली नाही तर आंबेडकरी अनुयायी, आंबेडकरी महिला, आंबेडकर भीमसैनिक यांचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे एक झलक आहे. याच्यानंतर एक जलसा म्हणजे उद्रेक की Parbhani जिल्ह्यामध्ये पहिलं पहिली घटना आहे की चळवळीचं केंद्रबिंदू असणाऱ्या Parbhani जिल्ह्यामध्ये एक भारतीय संविधान म्हणजे भारतीय घटना, भारताचं एक पुस्तक, भारतीय एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधानाच्या टॅच्यूची विटंबना करणाऱ्याला फाशीची शिक्षा व्हावी ही Parbhani जिल्ह्यातून आंबेडकरी अनुयायातून ही मागणी महाराष्ट्र भारत सरकारला आंबेडकरी व महिला भीमसैनिक यांच्याकडून करण्यात येत आहे.